जय महाराष्ट्र मंडळी, मी दिनेश गायकवाड स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही पाहिले का कोयनानगर म्हणजेच कोयना धरणावरतील हे बगीचा? मित्रांनो, उद्यान खूप चांगलं आहे. इकडं अक्षय जाधव तिकीट काढायला गेला, मग तिथनं आम्ही एंट्री आतमध्ये गेली. इकडं बघतो तो काय अस्वल माझ्याकडे डोकतच होतं. अस्वलाला म्हणलं माझ्याकडे बघून नको. लगेच शिवराज त्याच्यापाशी जवळ गेला. नंतर मित्रांनो, आतमध्ये गेल्यानंतर ना ह्यो परिसर मित्रांनो खूप भारी. ह्या कोयनानगरचा म्हणजे जो जलाशय आहे त्याला शिवसागर या नावाने ओळखले जातं. बघूया या उद्यानात काय काय ते बघूया.
Yeah, so we are here, guys.
So welcome guys.
Maharashtra.
Let's welcome to my YouTube channel. इकडे शिवराजचं इंग्लिश बोलून तोपर्यंत इकडे बघतो तो का इकडे यश लोंबकळायला लागला. हे जिमवाल्यांची काम असेच असतात. तर मित्रांनो, खाली आलो, इथं सुस्वाद व्हेज नॉनव्हेज फॅमिली restaurant. आतमध्ये गेलो ना, आतमध्ये गेल्यानंतर सगळ्या विचारलं तुम्ही काय घेणार. तिथं होतं मित्रांनो चिकन मटन अनलिमिटेड. बघूया म्हटलं, काही जणांनी चिकन घेतलं, काही जणांनी मटन घेतलं. तर मित्रांनो, इकडं बघतो तो काय एक नंबर थाळी सजवलेली. इकडं त्यांनी सुरू पण केलं, म्हणलं आपण पण सुरू करावं. खतरनाक असा मित्रांनो चव होती. मित्रांनो, मटणाचा तुकडा घातला मस्तपैकी, पांढरा तांबडा रस्सा.